एवढ्या डिग्री असणारा माणूस जर तुम्हाला पसंत असेल तर आमचे काय म्हणणं नाही. तुमच्या शेतकऱ्यांना जरा सावध व्हा. परत तुम्ही म्हणाल पोलिसांना फोन करा, हे झालं ते झालं. शेतकऱ्यांच्या शेतात ह्या सगळ्या टोळ्या ज्यावेळी त्रास द्यायला लागतील ना, त्यावेळी तुम्हाला जयंत पाटलाचे शब्द आठवतील. काहींनी कंटाळून शेती विकलेली आहे. चोरी दमदाटी करणं ह्याचाही अभ्यास तुम्ही सगळ्यांनी करा. तानाजी सूर्यवंशींच्या शेतातली हळद चोरीला गेली ना, कुठे आहेत तानाजीराव? मी तुम्ही माझं काय म्हणणं नाही, पोलीस स्टेशन पळून जाईल इथनं. व्यापाऱ्यांचाही प्रॉब्लेम होणार आहे. महात्मा गांधी विद्यालयामध्ये ग्राउंडमध्ये सोयाबीन काही चोरट्यांनी चोरलं अशी चर्चा आहे. हे काय नव्या नव्या गोष्टी माझ्याकडे यायला लागल्यात. मटका चोरी, ॲट्रॉसिटी, तीन केसेस, मारामारी, तीन वेळा अवैध व्यवसायामुळे तडीपार. त्याचे आता काय एक अजून दुसरा एक उमेदवार तडीपार होता. अजून एका वॉर्डातला उमेदवार खून प्रकरणात चार पाच वर्ष जेलमध्ये होता. आणखीन एका वॉर्डात सहा नंबरमध्ये का काय अनेक गुन्हे आहेत. आणखीन एका ह्याच्यात मोकामध्ये आरोपी होता, तीन वर्ष जेलमध्ये होता. म्हणजे मला विश्वास वाटत नाही. परत एकानं तर हॉटेल बिअर बार मालकाला खंडणीसाठी मारहाण केली, असं काहीतरी झालं. हा हा तुम्हाला माहिती आहे म्हणजे यांना माहिती आहे ना. मी कशाला नाव की बाबा, मी गरीब माणूस आहे, मला परत. आणि ह्यांचे सगळे गुन्हे सोडवायला इस्लामपूरची ज्यानं वाट लावली तो इथे येतो आणि ह्यांना गुन्ह्यातनं सोडवतो, म्हणून तो यांचा नेता. आता काय बोंबलायचं. वैभव दादा, मी तीन वर्षापासून सांगतोय, मगाशी जे भाषण केलं ते तीन वर्षापूर्वी करा म्हणून मागे लागलो तुम्ही यांच्या.
पण माझी तुम्हाला विनंती आहे की आता ते पंचवीस पंधरा मधून कामं देतो, मंजूर करून आणायला वर पैसे द्यावे लागतात, म्हणून काहीतरी एक कोटी रुपये गोळा केले. अरे बापरे. मी सांगायचा मतितार्थ काय की अजूनही वेळ गेलेली नाही, या लोकांना अजून पाच वर्ष जरा काम करू द्या बाहेर. आपल्याला या पवित्र वास्तूमध्ये गुन्हेगार येऊन द्यायचे नाही आहेत. ही बापूसाहेब शिंदे जुनी पिढी जी आपली होती, मला माहिती आहे बाळासाहेब वगैरे ह्या वास्तूत होते, आनंदराव शिंदे, शंकर बापू अशी जुनी सगळी माणसं, मला वाटतं झुंजारराव दादा पण थेट हे होते, काकासाहेब शिंदे पंच्याहत्तर साली, अण्णासाहेब आवटी होते. एवढी चांगली माणसं इथं बसलेली होती. आमच्या गरीब एकदा भंडारीला पण आपण नगराध्यक्ष केलं होतं, सुखदेवला आमच्या. ही माणसं इथं जाऊन बसली. आता जर तुम्ही हे प्रॉब्लेम येईल, मी तुम्हाला सांगतो, परत तुम्ही म्हणाल आमच्या शेतातलं धान्य पा कापून नेलं, याव झालं त्याव झालं, ऊस जळला, याव झाला त्याव झाला, तर परत प्रॉब्लेम येईल. मी तुम्हाला धमकी देत नाही, प्रवृत्तीचं फक्त वर्णन करतोय, <laughs> माझं काही म्हणणं नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की दोन वर्षापेक्षा अधिक काळ कारावास भोगावा लागू शकणारे गुन्हे पाच उमेदवारांच्यावर आहेत. त्यामुळं मी दोन चार भाषणात सांगितलं, इथं बोर्डावर जर लिहिलं, नगराध्यक्ष म्हणून भेटायला गेला तर बोर्डावर जर लिहिलं की क्षमस्व आहोत, नगर नगराध्यक्ष तडीपार झालेले आहेत, कृपया आपण तडीपारी संपल्यानंतर भेटा, तर तुम्ही काय करणार मला सांगा बघू. त्यामुळे आमचा माणूस निष्कलंक आहे, सरळ मार्गी आहे, प्राध्यापक पेशा आहे आणि आमचा माणूस हा तुम्हाला दुरुत्तर आणि उलट उत्तर देणार नाही. विलासराव शिंदे साहेबांच्या पठडीतला, त्यांच्या संस्कृतीतला हा कार्यकर्ता म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्याला संधी द्यावी, ही विनंती मी आपणा सर्वांना घेतो. आपल्याला चार मिनिटं अजून आहेत माझी शिल्लक राहिलेली. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की ह्या शहरामध्ये तुम्ही मी गेले काही दिवस बऱ्याच ठिकाणी फिरलो, अनेक प्रश्नांची मतदारांशी चर्चा केली आहे. मी पुन्हा त्या सगळ्या प्रश्नांचा उल्लेख इथं करत नाही, पण ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी माझ्या वतीनं प्रयत्नाची पराकाष्ठा करेन. कोणत्याही परिस्थितीत या आष्टा शहराला त्या क्रांतीनगर पासून ते इकडं गांधीनगर पर्यंत, बसुगडे मळ्यापासून इकडं बोडके मळ्यापासून सगळे मळे, त्या सगळ्यांना योग्य असा न्याय देण्याचं काम विशाल भाऊ शिंदेच्या नेतृत्वाखाली माझे चोवीसच्या चोवीस नगरसेवक करतील. मी सगळ्यांची नावं वाचली पाहिजेत हं? आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी चांगलं काम करावं. मला कोणीतरी शायरी दिलेली आहे, मी काय शायर नाहीये पण दिलेली आहे, ती वाचतो. अबे खरं बोला उगाच. गुन्हेगारी का खेल अब बंद होना चाहिए. गुन्हेगार गुन्हेगार गुन्हेगारी का खेल अब बंद होना चाहिए. हर नकली दबंग को भी समझ आना चाहिए, हर नकली दबंग को भी समझ आना चाहिए. ये शहर है बहादुरों का, ये शहर है बहादुरों का, अमन का, इंसाफ का. अपराध को यहाँ कोई कोना नहीं, ठिकाना नहीं मिलना चाहिए. गुन्हेगारी पार्श्वभूमींना थारा देऊ नका. सगळंच आज आपली बायका मुलं रस्त्याने सुरक्षित कॉलेज शाळेला जात आहेत. या शहरात एवढं व्यसनाधीन प्रमाण झालेलं आहे, ती सगळी व्यसनं आणि व्यसनाचे अड्डे हा प्रश्न झालेला आहे, सामाजिक प्रश्न. त्यामुळं आपल्याला ह्याच्यावर उपाय करण्यासाठी विशाल भाऊंच्या मागं तुम्हा सगळ्यांची ताकद आपण उभा करा ही विनंती करतो. आणि आमच्या जाहीरनाम्यात ज्या गोष्टी आम्ही कबूल केलेल्या आहेत त्या अधिक प्रभावीपणानं पूर्ण करू हा पुन्हा एकदा विश्वास मी या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.